तर सुप्रिया सुळे यांच्यावर सत्ताधाऱ्यांनी टीका केलेली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी बहिणींची थट्टा केली आणि त्यानंतर सत्ताधाऱ्यांनी सुप्रिया सुळे यांना सुनावलंय. सत्ताधाऱ्यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर टीका केलेली आहे. सुप्रिया सुळे यांनी लाडकी बहीण योजनेसंदर्भात वक्तव्य केलं होतं, त्यानंतर सत्ताधाऱ्यांनी सुप्रिया सुळेंना सुनावलं.
आता इलेक्शन आलंय, काय अपेक्षा करता तुम्ही? ते माझ्या बहिणींना मी विनंती करते की तुम्ही पटकन ते काढून घ्या बँकेतून, कारण का ते भारतीय जनता पक्षाचे दोन दोन लोक म्हणतायत ते परत घेतील. त्याच्यामुळे माझी सगळ्या महिला भगिनींना ज्यांच्या अकाउंटला पैसे आहेत त्यांना विनंती आहे की काढून घ्या ते पैसे, काय सांगता येत नाही सरकारचं.
त्या पद्धतीने सकाळपासून मराठा क्रांती मोर्चाची लोक आहेत, निवेदन देत आहेत, मागणी करतायत, भूमिका स्पष्ट करा असं म्हणतायत. काय
ठीक आहे, नाही, लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचं आहे.
भूमिका स्पष्ट आहे.
चर्चा तर सगळी सविस्तर झाली पाहिजे. आणि इथे एका सशक्त लोकशाहीमध्ये त्यांना मागणी करायचा अधिकार आहे. मला काही चर्चा वाटत नाही.
लातूर जिल्ह्यातल्या ज्या दोन जागा आपण पाहता आहात, उदगीर आणि अहमदपूरमध्ये आपण दावा केलाय किंवा कशी तयारी सुरू केली आहे, मग उमेदवार वगैरे काही जाहीर केलेत काही?
दावा असं वगैरे काही केलेलं नाही. महाविकास आघाडीचा जो निर्णय असेल, महाविकास आघाडी एकत्र बसून घेईल.
खात्यातून पैसे काढणं मध्ये ताईंचा कदाचित PhD वाटतोय आणि म्हणूनच अन्य लोकांना सूचना त्या देत आहेत. म्हणून या महाराष्ट्रामध्ये आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींनी कुठलीही चिंता करू नये. त्यांचे हक्काचे भाऊ सरकार चालवत आहेत, म्हणून त्यांचे पैसे असो किंवा त्यांची सुरक्षता असो, ही सगळी योग्य हातात आहे, म्हणून त्याची काळजी सुप्रियाताईंनी करू नये.
मला वाटतं की हा बालिशपणा आहे आणि एक प्रकारे तुम्ही महाराष्ट्राच्या करोडो बहिणींची थट्टा करता आहेत. कदाचित गोरगरिबांच्या आमच्या या बहिणींच्या खात्यावर हा जो सन्मान निधी जाणार आहे याचं काही लोकांना दुःख होत आहे असं एकंदरीत दिसत आहे.
की कुणी काय बोलावं मला काही या बाबतीत बोलायचं नाही, पण एखादी योजना ज्यावेळेस सरकारची असते, सरकार आलं गेलं तरी ती योजना मात्र कायम राहते. लाडक्या बहीण योजनेने एवढं का विरोधकांचं पोटसूळ उठावं हे मला काय आणखीन कळालं नाही. खरं तर या लाडक्या बहीण योजनेमध्ये जर 2 कोटी महिलांना 1500 रुपये महिन्याला मिळत असतील तर कितीही मोठा कठोर विरोधक जरी असला तरी त्यांनी येऊन या योजनेचं स्वागत करणं माझ्यासारख्या सकारात्मक राजकारण करणाऱ्याला वाटतं.